राहुरी शहराचा विकास करताना माननीय प्राजक्तदादा तनपुरे जेव्हा राहुरी नगर परिषदेचे नगराध्यक्ष झाले तेव्हा पहिलाच शनी चौकातला कारंजा हा नादुरुस्त होता गेली कित्येक वर्ष. पहिल्याच टप्प्यात त्यांनी तो कारंजा सुस्थितीत आणला आणि चालू केला. ही छोटीली कामं जर आपल्या विरोधकांना दिसत नसतील तर त्यांचे इतकं आपण म्हणतो ना की त्यांचे इतके दूध खुळे किंवा डोळ्यावर जो चष्मा घातला आहे त्यांनी तो एकदा उतरून बघावा, असं माझं मत आहे. तनपुरे साहेबांवर जो आरोप केला आहे तर आपण त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जे विरोधी पक्ष नेते ज्या बाकावर बसले होते तर त्यांनी किंवा त्यांच्याबरोबर जे बाकीचे सहकारी बोललेत त्यांना एवढंच सांगणं आहे की तनपुरे साहेबांची गेली कारकीर्द 25 वर्ष आमदारकी आणि 1.5 वर्ष खासदारकी, अशा लोकांचा जर शहराकरता किंवा शहरातील नगर परिषदेच्या कामावर जे काम करणारी जी लोकं आहेत, जी कर्मचारी आहेत, त्यांना जर मार्गदर्शन करण्याचा जर फायदा होत असेल आणि त्यांनी जर मार्गदर्शन करत असतील तर याच्यात वावगं काहीच नाही असं मला माझं मत वाटतं. किंवा शहरवासियांनी पण असं काही कुणाचं दुःख नाही आहे की त्यांनी मार्गदर्शन केल्यानंतर काही चुकीचं काम होतं आहे पालिकेत, कामं ही चांगलीच होणार आहेत. त्यामुळं जे जे आरोप करतायत ते फार निरर्थक आहेत. ते बरोबरच आहेत की ज्या ज्या नगरसेवकांनी ज्या ज्या प्रभागात उभे राहिलेत, तिथं जे निवडून आलेत त्या नगरसेवकांनी त्या प्रभागात गेल्या 5 वर्षात आणि आता प्रशासक आहेत ह्या 3.5 वर्षात किती वेळा चक्कर मारली, किती वेळा तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेतल्या किंवा किती वेळा त्या नागरिकांच्या संपर्कात आहेत. आणि आता त्यांनी, मी तर म्हणल, आता त्यांनी त्याच प्रभागात पुन्हा एकदा उमेदवारी करावा, आम्ही बाहेरचे उमेदवार देतो आणि त्यांनी निवडून येऊन दाखवा. बाकीचे स्वप्न तर बाकीचे बाजूलाच ठेवू, परंतु आहे त्या प्रभागात निवडून यावा हे आम्ही त्यांना चॅलेंज.
काय ते बोलतात काय?
बरोबर आहे ना की तनपुरे साहेबांचं जर 40 वर्षाचं कारकीर्द असेल तर त्यांनी बोलताना थोडंसं भान ठेवलं पाहिजे की आपण कोणत्या व्यक्तीविषयी काय बोलतोय, काय करतोय. ज्यांनी <clears throat> गेल्या 25 वर्षात आमदारकी असेल किंवा 2 वर्ष खासदारकी उपभोगली असेल, अशा लोकांवर बोलताना थोडा विचार केला पाहिजे. हो, मगाशीच आमचे मित्र प्रकाश भुजडी यांनी जे मत मांडलं त्याच्याशी मी पूर्णतः सहमत आहे की शहरात जी विकास कामं केली आहेत प्राजक्तदादांच्या माध्यमातून झाले असतील, डॉक्टर उषाताई तनपुरे असतील, मार्केट कमिटीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जी कामं झाली आहेत किंवा जी विकास कामं शहरात झाली आहेत ती आम्ही दाखवायला विरोधकांना कटिबद्ध आहोत. त्यांनी कधीही यावं, त्यांना आम्ही कधीही बरोबर घेऊ आणि त्यांना जी जी शहरात कामं, विकास कामं झालेली आहेत किंवा जी सुस्थितीत आहेत, चालू आहेत किंवा जी पुढं करायची आहेत, ही सगळ्या कामाचा आलेख आपण त्यांना दाखवू शकतो. असं म्हणजे उगीचच आम्ही बोलतोय आणि त्यात आम्ही काय अशा उणिवा ठेवतोय असं काहीच नाही आहे. त्यांनी यावं, मी प्रकाश भुजडींच्या मताला सहमत आहे. गेल्या 3 वर्षापासून राहुरी नगर परिषदेवर सध्या प्रशासकाचा राज आहे आणि माझ्या मते गेल्या 1.5 वर्षापासून एक वर्षाकरता प्रत्येक म्हणजे शहरात जो ठेका असतो, घनकचऱ्याचा असो किंवा शहरात दैनंदिन वसुलीचा ठेका असो, तर त्या वसुलीचा ठेका हा गेल्या मिनिमम 1.5 वर्षापासून एकाच व्यक्तीकडं आहे. मूळ मुद्दा असा आहे की एक वर्ष 12 महिने झाल्यानंतर ठेका हा बदलला जातो किंवा त्याचं टेंडर केलं जातं, तर ह्याच व्यक्तीला प्रत्येक वेळेस मुदतवाढ का द्यावी, हा मला विरोधकांना प्रश्न आहे की तुम्ही जर ठेकेदाराविषयी बोलताय तर त्या ठेक्याचं पण आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. त्याची वसुली कोण करतंय आणि ते चालवतंय कोण?